इथं स्विमिंग पूल आहे बाबा, हे स्विमिंग पूल आहे ना.
स्विमिंग पूल
तिकडे एक मंदिर आहे, ते ते तिकडे मंदिर आहे.
राहू दे ना, आधी हे कर ना.
बघ.
स्विमिंग पूल करायचं आहे,
हो, इ- इथं खेळ ठोकायचे आणि इथं एक पाऊस आहे, इथे एक नळ बनवायचं, इथे एक स्विमिंग पूल आहे, इथे ह्याच्यात पाणी पडत.
त्याच्यात पाणी पडणार आहे.
हा.
हं, बस बस सगळे ठोक ठोक. तुला कुणी शिकवलं आहे हे स्विमिंग पूल?
माझी दीदी माहिती आहे ना आपली, तिने शिकवली.
हम्म बर.
आता हे दोनच ना, हे दोनच लावायचे.
हम्म
सर मी आंघोळ नाही केली.
कर लवकर फास्ट.
हे श्रीखंड असलं हे असे नसले.
ते राहू दे, आधी हे कर ना.
चला ओ पप्पा, आता
हे हे पण ठोक ना सगळे.
ते हे दोन लावलेत ना, ते बघितलंस का कशी पडते?
हम्म
नाही तुला इथं हे अशी पडते बघ, बघ अशी पडते असते. एक बघ इथं असं उडून तिकडे. आता असं करू का? इथं
हम्म झालं का? हम्म.
ए मम्मी, होती ना तिथे टाकायचे. हे झाल्यावर नाही बघ किती मोठे राहिले रे. इथं झोपडी करायची, झोपडी. पप्पा इथं झोपडी करायची, तू येतात बसायचं. आता पप्पा दगड कुठे गेला? शेती. पप्पा तू ह्या झोपडीत बसतो का? सांग ना, बस वर.
हम्म. झोपडी का स्विमिंग पूल आहे हे काय नेमकं सांग ना.
झोपडी बनवा लागलोय मी.
आधी म्हणला स्विमिंग पूल.
अरे पप्पा हे हे स्विमिंग पूल आहे. हे हे झोपडी करायची आता. इथं पाऊस आला की झोपडी इथं. आणि ह्या हा
असं आहे होय. मला वाटलं इकडं घर आहे
हा इथं घर आहे. आता इथं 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 बोर पाडायचंय.
आणि तिथं बोळ पाडून काय करायचं मग?
इथं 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 असतं इथं इथं मध्ये आतमध्ये घर आहे इथं. ते बघ तसलं बोर पाडायचे, तसलं घर बनवायचं तरी बन.
म्हणजे दरवाजा करायचा आहे का?
हा इथं हे इथं इथं दरवाजा आहे ना.
हम्म, तिथं दरवाजा.
हम्म
आणि हे काय? हे स्विमिंग पूल.
हा
आणि हे
ते झोपडी.
इथं झोपडी. हा, मग तू पटकीन सांगत जाणार मला आधीच.
पप्पा माती काढून टाकावं लागेल तिथं. ही लई मोठी. मग माता बरी मी साफ करस लागत घर आहे हे.
हम्म.
पप्पा बघ आता कसला पाऊस आहे. हे हे नळ आहे.
हम्म.
मग आता लय मोठे घर वर अजून बनलं नाही. हळूहळू ठेवायचं.
झालं का आता?
नाही झालं
मग आता काय राहिले?
तर इथे बोर पाडायचे, दरवाजा बनायचा. इथं लय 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 खड्डा पडलाय. आता बघ ते खड्डा. पप्पा इथं लय इथं लय खड्डा आहे रे. आता इथं झोपती कसलं खड्डा आहे.